सकाळची सुरुवात ही हेल्दी ड्रिंकने झाली पाहिजे, पण प्रत्येक प्रकृतीनुसार हे हेल्दी ड्रिंक्स वेगवेगळे असू शकतात. पण काही दिवसापासून मी कोमट पाण्यामध्ये साजूक तूप पित आहे आणि याचे काही फायदे मला जाणवले ते मी शेअर करते. पहिला फायदा म्हणजे यामुळे पचन सुधारते. ह्याच्यामुळे गट हेल्थ सुधारण्यासाठी आपल्याला अत्यंत उपयोग होतो. बद्धकोष्ठता कमी होते आणि पचन सुधारल्यामुळे आपसुकच चेहराही ताजातवाना दिसू लागतो. दुसरा फायदा म्हणजे त्वचेची चमक वाढते आणि त्वचेचा पोत सुधारतो. कारण बाहेरून आपण भरपूर महागडी क्रीम्स वापरतो, पण शरीराची आतून स्निग्धता वाढवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा कोमट पाण्यात साजूक तूप आपण पितो त्यावेळेस शरीराची आतून स्निग्धता वाढवते, शरीराला आतून मॉइश्चराईज होतं आणि त्यामुळे त्वचेची चमक वाढते. तिसरा फायदा असा आहे की जॉईंट्समधील पेन कमी करण्यास याचा मदत होते, कारण शरीरातील स्नेहन वाढल्याने आपसुकच पेन हा कमी होतो. तसेच शरीराला डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम हे कोमट पाण्यात साजूक तूप पिल्याने होतं. तसेच दिवसभर काम करण्यासाठीची जी ऊर्जा आहे ती आपल्याला हे सकाळी कोमट पाण्यात तूप टाकून पिल्याने मिळू शकते. Thank you.